नंतर सर्वात आधी आलो दावल मलिकच्या दर्गामध्ये आणि
वेळा मुशीची पूजा झालेली आहे. सगळं जेवायला या शीतल गायकवाडच्या घरी.
दंडवत कोण घेणार आहे? दीदी, दीदी, त्या सगळे पटपट, भूक लागलेली आहे.
भरलंय भरलंय. गरगट आणलेलं आहे, कटाची आमटी आहे.
मी सांबार बनवते. ही पूजा लातूर, सोलापूर ह्या साईडला आहे ना, वेळा अमावस्या आहे ना, खूप छान अशी साजरी केली जाते. सण होता पण आहे ना, फॅमिलीची छोटीशी पिकनिक पण झाली. हा आले. चला आता निघतोय आम्ही. Hi everyone, welcome back to my new vlog. तर आज असणार आहे वेळा अमावस्येचा पार्ट 2 व्लॉग. जर तुम्ही कालचा व्लॉग चेकआउट केला नसेल, बघितला नसेल तर तो पण बघा. कालच्या व्लॉगमध्ये आपण केली होती वेळा अमावस्येची तयारी आणि आज आहे वेळा अमावस्या. गाईज, आता आम्ही आलेलो आहोत तुळजापूरच्या देवीला. म्हणजे तुळजापूरचं देवस्थान इथं पण आहे, छोटंसं मंदिर आहे. तर सुरुवात आम्ही इथनंच करतोय. टाकायचं बस झालं, चला.
लावित.
ह्याला घ्या. हे टमाटा बघा काय करतोय, ह्याला पण दाखवा.
पिलू उठ, पाया पडित.
नाही करायचं.
ए देव आहे ते देव, उचल उचल.
नैवेद्य देऊ का पडले?
ಮಡಿಕೇರಿ. ಹಾ, ಮಡಿಕೇರಿ. ಮಡಿಕೇರಿ ಇಲ್ಲ, ಮಡಿಕೇರಿ. ಈಗ ನಾವು ಹೋಗಿ ಒಬ್ಬ ಹುಡುಗನ ಮಾಡ್ಬೇಕು.
बाई, 100 करोड नाही, हायेस्ट गेलंय भारतामध्ये.
समोर लाव.
तिकडनं.
इथं लावते ह्याला.
पाच.
अगरबत्ती द्यायची होती की आता?
इथं होममध्ये लाव म्हणले.
हा, ठीक आहे.
तिकडनं आलं तरी चालेल.
ಬಿಲ್ಡಿಂಗ್ ಕಟ್ಟು ಅಂದ್ರೆ ಪೂರ್ತಿ
हम्म.
ए चल, मम्मी सारखं पाया पड.
चलायचं. गावात आल्यानंतर सर्वात आधी आलो दावल मलिकच्या दर्गामध्ये. आणि जसं की तुम्ही बघताय दर्गाला आहे ना पूर्ण झाडाची सावली आहे, सगळीकडनं असे झाडच झाड आहे, तर खूपच सुंदर दिसतं बघा. इथे आलोय आम्ही दावल मलिकला, आमच्या घरच्या दावल मलिकला, म्हणजे घरचं देवस्थान.
पाय नाही करा, पाय नाही करा.
पिलू काय खातोय तू?
उंडे.
उंडे खातोय का? हे ऊस कुणाला आणलंय?
लय व्हॉट्सअपला मॅसेज दिसले मला म्हणून उघडले त्याला.
छान आहे का?
चुटकी घे, मोटको घे.
आणि तू कोणती खातो?
मी खाणार आहे चुटकू.
चुटकू खातो.
मी खाणार, मी तोडणार आहे.
तुझ्या हाताला येत नाही पिल्लू.
A few moments later.
Guys आता आम्ही आलेलो आहोत शेतामध्ये. हे बघा आहे आमचं शेत. सगळीकडे सगळं रिकामच आहे. ते पूजा कसं करतो ना आम्ही ते सगळं तुम्हाला दाखवते मी, तर तुम्ही कंटिन्यू राहा आता ब्लॉगमध्ये.
उमेश आलाय, बायको लेकराला घेऊन येतो म्हणून फोन केलाय म्हणली.
हा पत्ता पाठवले ते अंजुना.
हा पत्ता पाठवले म्हणली.
जाव म्हणलं होतं तिथे काय जायचं जमलं
हा
ह्याला परत तुरी यायला लागली.
नाही. करून जाळून टाकाय. नेणार नेते ती, नाही तर जाळा जाळ.
आणि किती सांडले रे, हे काय आता कण कण कोण वेचणार?
लाव मोठं झेपो, मोठे मोठे लाव टेकले ते बी.
ते त्याच्याने हे पंजाब मशीन असंच होतं, सांडता येते, ह्याच्याने सांडत नाही हे मशीन.
हा
तिकडे आतमध्ये फुलं आहे का रिक्षामध्ये?
कुठं आतमध्ये? इथं शेडमध्ये असेल बघ.
आणि
शुभे
नदी बघितली नाही मी,
नाही खड्डा करायचा आहे.
आणि सध्या शेत सगळं मोकळं मोकळं दिसणार आहे तुम्हाला, कारण की आता तूर काढलेली आहे.
इथं समोर खड्डा
मोकळं दाखवले.
सगळं शेत.
नाही दुखून टाकते.
आणि दीदी बघा किती आरामात बसले.
आणि प्रोड्युसर बघा, डायरेक्टर.
हे दही भात कशासाठी ओतायचं असतंय?
ही आमची पूजा रोकडी.
दही हे जमिनीला शांत राहावं म्हणून.
घे.
गुळ भाताचा ठेव शीतल, ती हे उचल. ठेव आणि ते त्याच्यावरच ठेव. भात असा चपटा कर जरा, हे गुळ भात चपटा कर. हां हां सोड. हां ठेव ते उंडा भाकरी ठेव. शीतल हे लावते का बघ, ते दिवा लाव, उदबत्ती आणि ते पेटव.
तिकडेच पेटून आणा आता, किती वाऱ्याने लागणार पेटून.
नाही पेट लक्ष्मी हे पाय चप्पल आहे. हां होत अजून जरा. हां
ह्याला हे करायचं का असंच राहू दे?
हां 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 सारायचं माती. हां पुर.
दगडू का?
हां ढकल पुर. हां असंच शांत शांत राहा ग बाई माता राणी.
थंड होती धरणी. फुल ठेव त्याच्यावर एक.
हळदी कुंकू घाल पहिले त्याच्यावर, दे त्याच्या.
स्वतःला पण लावून घे.
इथलं हे दिलं नाही का जरा पाणी होतं इथं जमिनीवरती त्यांच्या समोर असं
तिला बी लाव.
देवासमोर
गोल कर.
सगळ्या शेतात.
ए येळा मुशीची पूजा झालेली आहे. सगळं जेवायला या Shital Gaikwad च्या घरी. आपापले ताट वाट्या घेऊन.
<laughs> बघा त्यांचं.
धर्माबाबा राहिल्या लक्ष्मी
हा हा हो, खालो बॉईज म्हण.
कोण म्हणून
वेट.
ए तिकडे जाऊ नका लांब.
हानी साप असतो.
सगळं चांगलं दरवर्षी यायचं तर रे बाबा आम्हाला पोट आलं. हे माझ्या हरणाचं पाडस कसं गे माझी पप्पी झाले.
थांबा, मी पाय पडून जातो मग तुम्ही.
पांडवाजवळ बसून बाबू माऊचे छूट घे.
चिक्कल इकडं हो क्या.
त्या पांढऱ्याला बोलव की पूजा कसं करते ते बघायला.
आणि चिक्कलातच उभा राहिली तू.
बोलवली की मोबाईल बघायला आला का म्हणलं, म्हणले ना.
आलाय लांब ना पड बाबू.
पाणी सांडली बघ.
पाणी सांडले बघ हानी तांडून
पाणी सांडून त्याच्यात पाय देऊन शूज मस्त स्वच्छ करून इकडे नाही काढत आता इथून.
शूज काढा आणि शुभांगीताई तुम्ही पण.
थांब मग तुझा एक फोटो काढ.
या
वर बस बाबा.
या पाया पडा पांडवाचा.
मामा वर बस. तिथं कुठं चालले धरून ती बस नाही का जागी त्यावर इथं
तूर काढली का सगळं? तूर काढली.
काढली की तेव्हा तेव्हा
अयो बघा हे आता.
एक काढ ग पटकीन.
घातलं की पूर निघणार ना. बघा स्टाईल.
हा खूप छान.
आता हाय बघा तिकडे घरी आल्यावर पण.
इथं चाललोय फोटोशूट आहे पुष्पा.
हॅलो गाईज, हे बघ याला म्हणतात नमस्कार.
त्यांच्या सगळीकडे तसंच असतं.
दंडवत कोण घेणार आहे? दीदी दीदी दंडवत घेणार आहे, साष्टांग दंडवत.
शीतल राणी म्हणू नका, ती पोरग बी म्हटले बघा.
दीदीनं माझं निकनेम ठेवलेलं आहे शीतल राणी. इथलं कळणार नाही लोकांना काय कोणी म्हणून, तर मग मी सांगतेय.
आणि चल ते
गाईस शीतल राणी नाव माझं आहे. आणि हे बघा आमची पूजा किती सुंदर झाली आहे.
ऊन लागून लागून डोकं उठलं माझं.
आणि हे बघा, हे आहे आमच्या गावामध्ये ना, शेतामध्ये आमच्याच लक्ष्मी मातेचं मंदिर आहे. तर इथे पण पूजा करून घेतली. आणि आम्ही जेव्हा पण गावाकडे शेतामध्ये येतो ना, तर इथे आम्ही पूजा करत असतो, नैवेद्य करत असतो. तिथे सगळा नैवेद्य दाखवला. गाईज आता शुभांगीताई पण आलेल्या आहेत, कंटाळून आम्हाला लागली आहे भूक, है ना शुभांगीताई?
हा हे माझ्यासोबत आले झाड.
काढा मग त्याला. आता हे आहे शेतामध्ये शेड आहे, तर इथं आम्ही सगळे आता जेवणार आहोत. दाखवते मी आता काय काय आणलंय घरून जेवायला. या सगळे पटपट भूक लागलेली आहे, पेट असं आवाज देते.
माऊ तुझा फोन दे.
भरलाय भरलाय.
माऊ तुझा फोन दे.
नाही नाही रिकामी आहे.
मामी
गाईज आता आम्ही इथे तयारी करतोय, तर तुम्ही बघू शकता.
इकडं हा गरगट आणलेलं आहे, कटाची आमटी आहे, भात आहे,
तुम्ही रिक्षात आणतो भजी घेऊन ये.
कुठं दिसलंच नाही वडापावची कुठली गाडी म्हणजे ती नाही म्हणली, तिथं लय गर्दी असते
ज्वारीच्या बाजरीच्या भाकरी आहेत
आणि खाकरा
म्हणलं. मला तर माहिती नाही कुठे घेतली.
आणि खाकरा पण आणून ठेवलेलं
रोडच्या पलीकडे आहे हातपूरवर.
हातपूर आणि वडापाव म्हणलं आम्ही, हिला वडापावची भजी म्हणले, आम्ही वडापावच बघायला लागला, कुठं वडापाव.
आहे. मुलांसाठी स्नॅक्स पण आहे,
नाही, हातपूरला आहे भजी.
केक.
वडबाळा पण
केक्स, उंडे उंडे पण आहेत.
उंडे संपले, उंडे असे
हां,
काय तर घ्या सगळेजण एक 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 एक.
पण पहिला हात लागते ना.
आमच्या काकूला खाली बसता नाही येत म्हणून वरती बसतात काकू.
पोरगा सारखं उठायला बघ. इथं बसा इथं.
शीतल मॅडम जेवण वाढत आहेत, आता सध्या बिझी आहेत.
चल मी तुला बसवते, छान जागा इथं.
शिवांगीताई
गप बस सीता, उठा लागला तीन वेळा.
येतो
आणि ही वेळ तर अजिबात ऐकत नाहीये, पोलिसाला नाव सांगणार आहे आता.
पिलू बस ना बाबू, पिलू येतात बस माझ्याजवळ. ते ह्याच्यात
ते मावजवळ जाणार
शिवांगीताई आहे तुमचं ताट.
आणि आता हे माझं ताट आहे, हे बघा, ही मी केलेली आमटी आहे
पिलू मावकडे येतो. पप्पाला ते अवघड व्हायला ते ऐक ना.
तर काय तर सांडला उरलेला नाही.
आणि मी केलेला हा उंडा आणि अमूल मस्ती पण आणलेली आहे, कोणाला तिखट वगैरे लागलं की.
खालाय का मोठे? हे बाळा एक ये
या जीव.
तर शीतल मॅडम आता खूप बिझी आहेत बघा, ते
कवा
आणि अर्धी भाकरी दे.
ये की मग.
हां जेवण
अरे आम्ही अर्धी
अजून एक दे.
वाढण्यात बिझी आहेत त्या.
आता लगेच चाले, कोण घेऊन जाते तुला?
हे बघा, तिला लागलं. प्रियांका तर कुणाची वाट बघत नाही, जेवण करते.
जरा काय तर खा पिल्या, ये की.
मला भूक लागली आणि जेवायला लागलो.
ये काय तर खा म्हण दुसरं ये.
आणले गाईज.
आमच्या शुभांगी ताईला खूप आवडतात.
आणि ह्या आहेत आमच्या रुपा मामी, ज्या सगळ्यांना जेवण देण्यामध्ये बिझी आहेत.
आपला तिखट खावा त्यांना जरा जरा वाढ दोघाला.
ये बस.
कसलं आहे बघा, तसं झालं बघा.
अरे देवा, चला
फोटोग्राफर
हा छोटा छोटा मक्कीदार फोटोग्राफर आहे.
बस
मग हे खा तर भाकर, हे तर हे खा, हे तर आवडते का?
पिल्लू किती फोटो काढला?
खा तर त्याला बिस्किट
कोणाचा फोटो दाखवला?
उभं राहा.
बघा माझा फोटो काढलाय ह्यानं.
त्याच्या मामासारखं दिसतोय ना.
नाही नाही,
इकडे एक मुलगी
इथं बस
दीला लागली भूक, तर दीदीचं अर्ध जेवण पण संपलंय
हिचा सोनू आणि संगबोधी.
यांचे
आणि माझं जेवणच अजून सुरू नाही झालेलं.
सोनू संगबोधू हिचा मोठीचा.
हाय मामी.
आम्हाला बाकीचे दोन संगमित्रा ह्यांची
ताई बसा इथंच,
शेंगाची द्या.
इथं बसा ना आई समोर.
कधी जातो?
माऊ माऊ त्यांना तो तिथं तिथं ते
वाव, आम्ही
हे बघा, हे सगळं आणलेलं होतं जेवायला, त्यातलं अर्ध संपलेलं आहे.
अर्धे
इकडं हे दोघं जेवताय, ते रुपा मामी, आई पण जेवताय.
खाली नाही खाते नंतर ना खाते.
लोक मामीने
मिलते है ब्रेक के बाद.
मला खूप आठवण आली होती या भाकरीची.
1 hour later.
मला झटकून करायला काय म्हणते? हा, रास करायची बाकी आहे. बघा शेतकरी किती नॉलेजेबल आहे. ओ या पटकन ना.
तो काय तर दिसलं.
बाबू तो गप चला.
गाईस सध्या आहे ना, सध्या पूर्ण शेत तर रिकाम आहे, पण आम्हाला एक दोन गोष्टी घरी नेण्यासाठी मिळालेल्या आहेत.
वाडा आहे वाडा. नारळ आहे.
टमाटे पण आहे बघा छोटे छोटे छान.
हे बघा, शेतामध्ये चोर आलेले आहेत. तर हे दुधी भोपळा चोरतायत.
आणि मी टमाटे चोरते.
हा,
गाईज किती छान आणि कवळा कवळा आहे, एकदम कवळा आहे. तर ह्याला आता आपण तोडून घेऊन जाऊया.
अगं माझी पण घे शुभांगी.
आणि प्रियंका काढते एक टोमॅटो.
ग्रीन टमॅटोज आहेत आणि याची टमॅटोची चटणी खूप सुंदर होणार आहे आणि ह्याची रेसिपी तुम्हाला शीतल दाखवणारच आहे पुढच्या व्हिडिओमध्ये.
आता हे जाणार आहेत मार्केट यार्डला, मार्केट यार्डला जाणार आहेत विकायला. मार्केट यार्ड हे आहे भोपळे बाई.
भोपळा
अ बापरे नाही, मी शेवग्याची शेंगे.
मोठा आहे का जाते?
हे भोपळ्याचं वेल आहे आमच्या शेतामधलं आणि ह्याला आता छोटे छोटे भोपळे आले, तर त्यातला एक मोठा भोपळा.
किती छान. आता ह्याच्या आपण पुऱ्या करू, भोपळ्याच्या पुऱ्या करू.
आता ही माझ्यासाठी हलवा बनवणार आहे भोपळ्याचा.
हलवा खायचा आहे, चालेल हलवा करू मग आपण.
हो
आणि मी दुसरा तोडते सर.
आणखी आहे का?
हा,
वाव, तोड तोड.
बघू हा भोपळा एक मला पाहिजे.
हा खूप सुंदर भोपळा आहे आणि एकदम कवळा कवळा भोपळा आणि ह्याची पुरी खूप
हा
आता दीदी तुम्ही त्याचं काय बनवणार आहे?
सुंदर. आता ह्याचं मी सांबर बनवते.
सांबर.
ताई तुम्ही पूर्ण टमाटे तोडून या, आम्ही जातो पुढं. दी चला.
हा चल.
टोमॅटो पण आहे तिथं.
ए टमाट्या, ए तू रिअल वाला टमाटा आहे, चल.
ए बाबू चल नेऊन टाक.
हे बघा, ही पिल्ल्या नाही ना, सगळे छोटे छोटे टमाटे तोडलाय. ए टमाट्या, पिल्लू कुठं गेला होता? काय केलं तिथं जाऊन? पप्पा काय करताय तिथं?
विट्टी दांडू खेळायला पप्पा.
आपण शेता यायचं सोड, तिकडे कुठे लांब चालले.
हे बघा मावशीचा आणि लेकाची किती मस्ती चालू आहे.
त्याला गंमत वाटायला लागली.
आणि हे बघा या दोघांचं इकडे काय चालू आहे काय माहिती. काय करताय तुम्ही तिकडं?
पंछी बनू उड़ते फिरू,
मस्त गगन. कोणतं शुभांगीता हे गाणं कोणतं?
आज मैं आझाद हूँ दुनिया चमन.
दीदी हे गाणं मी पोहताना म्हणले होते ना, पंछी बनू, भाऊजीले हसले होते.
हा
आम्ही जेव्हा स्विमिंग पूलमध्ये गेलो होतो, तरलो होतो ना फिरायला गेल्यानंतर, तेव्हा मी पंछी बनवू उडती फिरू मस्त गगन में, भाऊजी एवढे हसले होते, वहिनी पाण्यामध्ये पंछी कसा उडतो म्हणून.
हा, प्रीतीचं झुळझुळ पाणी म्हणायची होती ना.
हां, नेक्स्ट टाइम गेलो ना आम्ही स्विमिंग पूलमध्ये तेव्हा मग. गाईज मी खूप छान बाथरूम सिंगर आहे.
आम्ही रोड सिंगर आहे.
प्रतीक्षा, प्रतीक्षा कुठं पण खतरनाक गाणे चालूच असतात तिचे, आणि ते पण असे सूर बॉटम टू हार्ट असे सूर असतात तिचे.
प्रतीक्षा. हा ना,
इथं आपला भोपळा वगैरे.
ऊन बरंच ऊन लागलेलं आहे, 2:30 वाजलेत.
हा घेते.
इकडं हिने गोळा केलेला आहे आता.
हे तर असं वाटतंय शुभांगीताई काकडीच आहे.
हा ना, नको घेऊ ते पिल्लू आहे ते.
बंद बस झाले तेवढे.
चल चलो, उठाव भाई, उठाव, जल्दी उठाव.
आमच्या रिकाम्या शेतामधला सध्या सखत.
अरे चलो.
आई थोडं टिल्लू आलाय ग, बघ नाही तशी शुभांगी.
हा ना ग, चला. हिने मेवाच घेतलेला आहे हिने, रानमेवा.
काय? हा रानमेवा म्हणते का?
चल, बोराला वगैरे म्हणतात पण आपण.
गाईज आमचं आता शेताचा टूर करून झालेलं आहे. शेताचे सगळे काम झाले आणि वेळा अमावस्या आमची एकदम मस्त झालेली आहे. तर आता आम्ही निघालो आहोत घराकडे, कारण की इथे ऊन पण खूप जास्त आहे. आता जेवण वगैरे तर झालेलं आहे.
दोन्ही घ्यायची ना?
सध्या शेत सगळं रिकामं आहे. तर आम्हाला फक्त भोपळा आणि कच्चे टोमॅटो मिळेल.
हे घ्यायचं का नको?
घ्या. गावाकडच्या घरात आहे ना, तिथे थोडा वेळ 5 ते 10 मिनटं बसतो आणि त्यानंतर निघतो घराकडे. हे बघा सगळं रिकामं आहे. आणि इकडे इकडे छान असं वाटतंय मस्त, पण खूप छोटी छोटी झाडं आहे सध्या. हे छान वाटतंय, खूप सुंदर दिसतंय. गाईज तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ना ते नक्की सांगा कॉमेंटमध्ये. तर आमच्याकडे अशी असते वेळा अमावस्याची पूजा. ही पूजा लातूर सोलापूर ह्या साईडला आहे ना वेळा अमावस्या आहे ना खूप छान अशी साजरी केली जाते.
A few moments later.
तिथे बघा आल्यानंतर काय काम सुरू आहे पिल्याचं आणि दीदीचं.
मी मला बी.
ए अरे नाही ते.
हा, खेळ तू खेळ. हा गेले. वा, व्हेरी गुड. हे पण घाल.
त्यांना हातानं घालन.
त्याला हातानेच घालायला लागला. हा घाल.
वा.
असं कॅरम खेळत होतं.
<laughs>
आजचा दिवस तर खरंच खूपच सुंदर गेलेला आहे. तसं तर सण होता, पण आहे ना फॅमिलीची छोटीशी पिकनिक पण झाली. तर असा टाईम स्पेंड केला ना फॅमिलीसोबत तर खरंच खूपच छान वाटतं. तुम्हाला पण हा व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.